ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी नुकताच प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमधील महत्त्वाच्या गंभीर चुका असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे पक्षाचे माजी नेते खासदार राजन विचारे यांनी केला आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये 10,653 दुबार मतदार, वेगवेगळ्या प्रभागात 6,649 एकच नावं, फक्त नावं आणि आडनाव असलेले 3,485 मतदार याद्यांमध्ये आहेत. ठाणे पालिकेच्या या प्रारूप मतदार याद्यांमध्ये झालेला झोल असून गंभीर चुका असतात. जिल्हा निवड ठाणे महानगरपालिकेच्या या प्रारूप मतदार याद्यांमध्ये झोल झाला असून ठाणे महानगरपालिकेच्या या प्रारूप मतदार याद्यांमध्ये झोल असून गंभीर चुका असताना जिल्हा निवडणूक आयोग तसेच पालिकेचे निवडणूक अधिकारी गप्प का, असा सवाल राजन विचारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केला आहे. माजी खासदार राजन विचारे यांनी पत्रकार परिषद घेत हे आरोप केलेले आहेत. ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप यादीत 20 नोव्हेंबरला प्रसिद्ध झाल्यात. त्यावर हरकती सूचना देण्यासाठी 27 नोव्हेंबर शेवटची तारीख ठरवण्यात आली होती. परंतु ठाणे महानगरपालिकेने मतदार यादी देण्यास उमेदवारांना विलंब होत असल्याने निवडणूक आयोगाने हरकती घेण्यास 3 डिसेंबर अशी करण्यात आली. या सर्व प्रभागांच्या याद्या घेण्याकरिता गेले असताना असे लक्षात आले की संपूर्ण याद्यांच्या एकत्रीकरण पुस्तके बनवून गठ्ठे देण्यात आलेत. हे गठ्ठे फोडून पुरवण्या जोडून याद्या तयार करायला 2 ते 3 दिवस लागले. त्यानंतर प्रत्यक्ष काम करताना अनेक अडचणी येऊ लागल्या असल्याचं मत विचारे यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत मतदार यादीतील घोळ असलेले पुरावे देखील दिले आहेत. निवडणूक आयोग सरकारचे बटीक म्हणून काम करत ठाण्यामध्ये मतदार यादीमधील गोंधळ मोठ्या प्रमाणामध्ये असल्याने एवढ्या कमी कालावधीमध्ये त्यांच्या हरकती घेणे शक्य नसल्याने राजन विचारे यांनी सॉफ्टवेअरद्वारे निवडणूक आयोगाच्या काही चुका शोधून काढल्या आहेत. या चुका इतक्या गंभीर आहेत की निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे नावे घुसवण्यात आली असल्याचा आरोप राजन विचारे यांनी केला आहे.
मला वाटतं गेल्या लोकसभेपासून, लोकसभेला सुद्धा ज्या वेळेला यादी प्रसिद्ध झाली फायनल, त्यावेळेसुद्धा आपण ऑब्जेक्शन रेज करून 1,61,000 एवढी नावं त्या ठिकाणी आम्ही काढून दिली होती. त्यामध्ये दुबार नावं होती, काही बोगस नावं होती. पुराव्यासकट त्यांना दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी एकही नाव त्या ठिकाणी कमी केलं नाही. विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती. विधानसभेला सुद्धा प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळजवळ 30 ते 35 हजार नावं त्या ठिकाणी दुबार किंवा हे अशा पद्धतीने त्या ठिकाणी टाकण्यात आली होती. त्यावेळेसुद्धा त्या ठिकाणी नावं कमी केली नाहीत. आणि आज महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत. वारंवार त्यांच्याकडे जेवढ्या निवडणुका झाल्या त्यावेळेला आम्ही हे ऑब्जेक्शन रेज केलेले आहेत, पुरावे दिलेले आहेत, परंतु त्या लोकांनी कुठलीही कारवाई केली नाही. परंतु आज आमच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, मनसे असेल किंवा आमच्या उद्धव साहेब, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे या पक्षाच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी जागेवरती पाहणी करून एक प्रत्येक प्रभागामध्ये हे जे ऑब्जेक्शन त्या ठिकाणी नेमलेले आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी बोगस कारभार या इलेक्शन कमिशनरच्या माध्यमातून आज महानगरपालिकेची ही निवडणूक आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार महापालिकेचे अधिकारी आहेत आणि या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने मला वाटतं हे प्रभाग रचना ज्यावेळेला डिक्लेअर केली त्यावेळेला प्रत्येक वॉर्डाचे नकाशे त्या ठिकाणी पब्लिश केले आणि त्यावेळेला लोकसंख्या निश्चित करून त्या लोकसंख्येचा पण त्या ठिकाणी मतदार किती असतील या प्रभागामध्ये याची सबंध माहिती त्या ठिकाणी दिली आहे. असं असताना सुद्धा प्रत्येक प्रभागामध्ये इतर प्रभागातली नावं त्या ठिकाणी जाणून बुजून त्या ठिकाणी टाकलेली आहेत. काही ठिकाणी इपिक नंबर नाहीत, काही ठिकाणी फोटो नाहीत, काही ठिकाणी इतर भाषेतली नावं तामिळ भाषेमध्ये टाकलेली आहेत, इतर भाषेमध्ये टाकलेली आहेत. त्यानंतर कित्येक ठिकाणी वयामध्ये सुद्धा आहेत. 26 वर्षाच्या मुलाला दाखवला 104 वर्षाचा, त्याच्या आईला दाखवला त्या ठिकाणी 52 वय दाखवले. म्हणजे काय चाललेलं काय, असे कित्येक नाव आहेत. म्हणजे जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये जर तुम्ही केलं तर जवळजवळ 60,000च्या वर या ठिकाणी प्रत्येक ऑब्जेक्शन या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि असं असताना आज इलेक्शन कमिशननी ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल नगर परिषदेच्या निवडणुकीला कोर्टाने त्या ठिकाणी चाप लावलेला आहे. 20 ठिकाणी त्या ठिकाणी निवडणुका थांबवण्यात आलेल्या आहेत. आणि तुम्ही बघितलं आजच त्या उद्या मतमोजणी होती, परंतु नागपूर खंडपीठाने मला वाटतं आदेश देऊन ही मतमोजणी पुढे ढकललेली आहे. ही निवडणूक झाल्यानंतर एकत्रितरित्या मतमोजणी होणार आहे. आणि अशा पद्धतीने आज जर हे निवडणूक आयुक्त किंवा हे जर काम करत असेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ह्या बोगस कारभार त्यांचा जर चालला असेल तर मला वाटतं इलेक्शन घेता कशाला, तुम्ही सिलेक्शन करून टाका ना. जेणेकरून आज तुम्ही बघितले असेल आज 8 ते 10 वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि आज तिथला प्रत्येक प्रभागामध्ये तिथला नागरिक असेल, तिथल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण मेहनत करून त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. आणि असं असताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ही अशी बोगस नावं त्या ठिकाणी जर आढळून आले असतील आणि त्याच्यावरती कारवाई होणार नसेल तर मला वाटतं त्या संबंधित अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही. हे ऑब्जेक्शन आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत आणि आमच्या सर्व प्रभागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन रेज केलेले आहे आणि त्याचा जर त्या ठिकाणी दुरुस्ती झाली नाही तर त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही.